लवकर पैसे कमवण्याच्या नादात आय टीतील काम करणाऱ्या इसमास तब्बल तेहतीस लाखांचा गंडा घातला आहे. या प्रकरणी Badlapur पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास सुरू असल्याचे सांगितले जाते. Badlapur पश्चिम भागात राहणाऱ्या अभिजित खेतल या इसमास शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीचा मोह चांगलाच महागात पडलाय. व्हॉट्सअपच्या माध्यमातून ॲप लिंक शेअर करत ॲपमध्ये दिलेल्या बँक खात्यात पैसे जमा करण्यासाठी सांगितले आणि ही थोडी थोडकी नव्हे तर तब्बल तेहतीस लाख इतके होते. तर या प्रकरणात cyber cell आणि पोलीस या आरोपीस कसे पकडतील हे पाहावे लागेल.
आपल्याकडे तक्रारदार आले अभिजित खेतल नावाचे, साधारण पस्तीस वर्ष वयाचे आणि एक I T सेक्टरमध्येच काम करणारे. आणि त्यांनी सांगितलं की त्यांना एक व्हॉट्सअपद्वारे एक लिंक आली, त्याच्यामध्ये त्यांना सांगितलं की शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास चांगला फायदा होईल आणि काही एक थोड्या सुरुवातीला रक्कम जी इन्व्हेस्ट केली त्याचा काही फायदा त्यांना दिला. असं त्यांना आमिष दाखवून, चांगल्या मोठ्या रकमेचा आमिष दाखवून त्यांच्याकडून साधारण मागील एक महिन्यात तेहतीस लाख एवढी रक्कम गुंतवणूक करून घेतली. त्याच्यानंतर त्यांच्यातून काहीच रिटर्न्स येत नाही, तेव्हा लक्षात त्यांच्या फिर्यादीच्या लक्षात आलं की आपली फसवणूक झाली, तेव्हा ते पोलीस स्टेशनला त्यांनी तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीप्रमाणे आपण गुन्हा दाखल करून पुढील तपास करत आहोत. व्हॉट्सअप लिंक जे मोबाईल नंबरवरती जे चॅटिंग झाले त्याचा आपण तपास करीत आहोत. परंतु या घटनेवरून मला सगळ्या नागरिकांना हेच आवाहन करायचं आहे की यापूर्वी देखील एक चार दिवसापूर्वी अशाच प्रकारे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याच्या नावाखाली अठ्ठावीस लाखाची फसवणुकीचा गुन्हा माझ्याकडे दाखल झालेला आहे. लोकांना हेच सांगायचं आहे की आपण अशा कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. जे व्यक्ती आपल्यासमोर कधीच आलेले नाहीत, नुसतं ते चॅट करतात किंवा त्यांच्या फोन कॉलवरती विश्वास ठेवून आपण असे मोठ्या रकमेची स्वतःची स्वकमाई, कष्टाने केलेली स्वकमाई स्वतःच्या हाताने घालू नका आणि आपली फसवणूक करून घेऊ नका. तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचे असतील तर ज्यांचे ऑफिसेस आहेत, कार्यालय आहेत, जिथे समक्ष माणसं भेटतात, अशा लोकांना तुम्ही भेटून त्यांची पूर्ण चौकशी करून तुम्ही अशा ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करा. अशा आभासी व्यक्तींच्या बोलण्यावर विश्वास ठेवून तुम्ही कोणतीही कारवाई करू नका, कारण जिथे तुम्हाला आमिष दाखवलं जातं चांगल्या रकमेचं, जिथे लवकर फायदा तिथे लवकर धोक्याचा देखील मोठा संभव असतो. त्यामुळे अशा आमिषाला बळी पडू नका आणि अशा प्रकारचे व्यवहार करू नका. आणि cyber crime हे खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे, वेगवेगळे फंडे वापरले जात आहेत, त्यामुळे कुठल्याही फंड्याला तुम्ही बळी पडू नका. तर हेच माझं कळकळीचं आव्हान आहे. आम्ही तपास करतोच आहोत, गुन्ह्याचा तपास करून त्यामध्ये आरोपींचा शोध घेऊन ज्यांचे पैसे गेले त्यांचे पैसे देण्याचा आम्ही प्रयत्न करू, परंतु हे अशी घटना आपल्याबरोबर घडणारच नाही याबाबत सगळ्या नागरिकांनी सतर्कता बाळगणं आवश्यक आहे.